हीच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
अशोकदादा साबळे विद्यालय. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय संतोषजी खडतर, सरपंच खरवली. आजचे प्रमुख पाहुणे आपल्या माणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय निवृत्ती बोराडे साहेब.
गिरा दशानन भूमि पे. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की है. अतुलित बल धामा, पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम.
सर्वप्रथम माणगाव एज्युकेशन सोसायटीचे माणगाव ज्युनियर कॉलेजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाला माणगाव पोलीस आणि रायगड पोलीस दलातर्फे सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. पोलीस विभागाकडून आमचं एक म्हणजे एक सर्वसाधारण आज जर बघितलं तर विद्यार्थी शारीरिक पातळीवरती खूप आता मागे पडत आहे, तर त्यांनी बौद्धिकतेच्या बरोबरच शारीरिक क्षमता वाढवण्यासाठीही प्रयत्नशील असणं गरजेचं आहे. सोशल मीडिया आणि मोबाईलमध्ये जे काही विद्यार्थी अडकून पडलेले आहेत आज, त्यांनी थोडंसं त्यापासून दूर होऊन बाकीच्या जीवनातील इतर अंगांकडे पण आपण पाहणं गरजेचं आहे.
या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचा संचालक म्हणून आज आपल्यासमोर उभा आहे. गेले कित्येक वर्ष मी या संस्थेची जवळून आहे, पण संचालक पदावरती गेले 3 ते 4 वर्ष आहे. स्नेहसंमेलनाचे कार्यक्रम फार ऐकून होतो, पण गेले काही कित्येक दिवस मी पाहतोय तर मुलांचा उत्साह अतिशय दांडगा असतो आणि त्याच्यासोबत शिक्षकांनी घेतलेली मेहनत देखील तितकीच चांगली असते. आणि जे काही कार्यक्रम इथे सादर केले जातात अतिशय दर्जेदार पद्धतीने, प्रोफेशनल पद्धतीने ते साजरे केले जातात. त्याच्यामध्ये मुलांचा उत्साह बघून आम्हाला देखील आमच्यासारख्यांना फार मोठी ऊर्जा मिळत असते. आणि हे जे करत असतात हा ॲक्च्युली शिक्षणाचा भागच आहे. म्हणजे तुम्ही सांस्कृतिक, क्रीडा आणि शिक्षण हे सगळं एकत्रित करूनच करायला पाहिजे. आणि दरवर्षी मुलं ह्या ॲक्च्युली महिन्याचा किंवा या सांस्कृतिक क्रीडा महोत्सवाचा किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांची वाट बघत असतात. तर ह्या कार्यक्रमाला मी माझ्या वतीने, आमच्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
नजर हाय तुझी कोल्ह्यावरी.
बीच राह में दिलबर बिछड़ गए हम मगर,
तुम्हें
जीवन की ये डगर. बीच राह में दिलबर बिछड़ जाए
कहीं हम मगर,
आंसू सी लगे तुम्हें जीवन की ये डगर.
राह में छोड़कर पर तुम ही बुलाते रहना, कभी अलविदा
ना कहना, कभी अलविदा ना कहना.
चलते चलते
मेरे
ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना
कहना.